माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा असा हा दिवस आहे आणि हा दिवस ईश्वराने माझ्या आयुष्यात आज निलेश राणे कुडाळ मालवण मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर मंत्री मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एकमेव असतील एकमेव असे वस्तुस्थिती असे मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणाल माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालं दोन्ही पुत्र मुलाचा कौतुक वडील करतात अशाचा भाग नाही त्यांनी कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर बोलतो एवढी वर्ष बोललो नाही दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होत शिक्षण निलेश नितेश दोन्ही परदेशात गेले पंधरा वर्षाचा असताना गेला न्यूयॉर्क मध्ये तो एमकॉम झाला पीएच डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरेक्ट मोकळी नव्हती राजकारणाचा इतिहास असं नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिस मध्ये निलेश नी ही चावी हे ऑफिस तुझ आणि हे व्यवसाय तू सांग नितेश जसा आला तर नितेशला घेऊन गेले एका ऑफिस मध्ये नितेश हे तुझा ऑफिस आणि हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझ काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही तिघेही आपापले व्यवसाय सांभाळून राजकारण करतो त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वदला आलो आज मी ती म्हणले का कोणी सांगाव कॉन्ट्रॅक्टर ने कोणी किंवा राणीने नेऊन पैसे दिले क्या निरेश रितेश आपलं कोण वेळेस जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्व आणि म्हणून मला घभिंड्या आहे दोन्ही मुलांनी मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याच पालनही करत बांधव फार अशेष नेता कि वडील आपल्या मुलांचं कौतुक भर जाईल सर नाही नाहीये पण मी तर अपवाद असेल आणि म्हणून या दोघांबद्दल मला अभिमान बांधव ना सिंधुदुर्ग जिल्ह्यात मी नववाद मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मला जन्म झाला पण शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईच संपूर्ण आयुष्य मुंबई नगरसेवक बीएसटी चेअरमन झालो असता माननीय बाळासाहेब एक दिवशी म्हणाले नारायण विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुर्गत जावं लागेल साहेब मी आज तस काही ओळखीच कोण नाही फक्त जन्म झालाय नाते फक्त त्यांना ओळख नारायण तुला तुझ्या नावाची मागणी जावं लागेल काय बोललो नाही नमस्कार केला आणि निघाल नंतर मी आलो नव्वद साली आताचे कार्यकर्ते पैकी तेव्हा पहिल्यांदा भेटलेले काही अनेक जण आहेत काय खाली आहे मी जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इतक्या सवंगड्यांसाठी कार्यकर्त्यांची नौका असताना पण पहिल्याच निवडणुकीत ज्या मालवणकर कुडाळ कणकवलीकरांनी मला मतदान दिलं आणि लोकप्रतिनिधी बनवलं त्या सर्वांचे परत एकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलं पण त्या कामाची निळेश सांगितलं सांगितल्याप्रमाणे निलेश म्हणाला अतिशय चांगलं वाक्य तुमचे उपकार आमचं आयुष्यभर पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम केले उपकार आम्ही कसे पूर्ण करायचा विचार करू पण तुमचे एवढे मोठे उपकार आहेत ते उपकार आम्ही कधीच विसरणार नाही आणि म्हणून बांधवानो आजचा दिवस सिंधुदुर्ग सिंधुदुर्गाचे सर्व तालुके जनता यांचाच आहे आम्ही निमित्त आहे एकदा सचिन तेंडुलकरचा सत्कार त्यांनी ते विक्रम केला तेव्हा हे जाहीर त्याचा कार्यक्रम सत्काराचा होता सत्काराला उत्तर देताना सचिन म्हणाला अहो तुम्ही माझा सत्कार करताय पण या यशाच निमित्त मी नाही आहे माझ्या हातातली बॅट आहे बॅट आहे ते श्रेय स्वतःकडे येत नाही आज मी माझी दोन्ही पुत्र आम्ही कोणत्याही यशाच कोणत्याही कामाच कोणत्याही कर्तृत्वाच आमचं श्रेय आम्ही मानत नाही तर आमच्या मतदारांचं श्रेय आहे असं आम्ही मतदारांचं सदैव आम्ही कुठून निघालो जिल्ह्यात आलो लोकांची काम हो, प्रश्न याशीच आमचे दिवस जात एक दिवस तुम्ही दाखवा राणी निलेश कुठल्या चित्रपटाला गेले कुठल्या कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले की अजून कुठे नाही आमचा ध्यास हा सिंधुदुर्गाचा विकास आमचा ध्यास या सिंधुदुर्गातील चर्चा सुखी समाधानी समृद्ध जिल्हा व्हावा हा आमचा ध्यास आहे बांधव त्यास काय राजकारण चालू राजकारणात तुम्ही पस्तीस वर्ष प्रवास करतोय स्वभाव पाहिले कधी कधी वाईट वाटायचं कुठे आलो आपण कशी लोक वागत नाही म्हणालो माझा जिल्हा आहे या लोकांनी कशी वागणूक देऊ द्या आपण पुढे जायच यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे पण आता जिवंत आहे सोडून गेलेले पण आहेत त्यांची काय कारस्थ नाही माहितीये मला सोडून गेलेले आज कुठे आहेत आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत ते बाकीच्या माझा मी आहे तिथेच आहे हो निलेश तिथे आहे काय आरोप ते राजकारणात नव्हते तो असाय तू तसा आहे अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी ओढून देतात नि, निलेश दहा दिवस त्यांनी विधिमंडळात जे काम केलं ते तुम्ही अनुभवलं मागच्या दहा वर्षाचा आमदार मला नाव नाही घेत हे पाहायला मिळालं अनुभवायला मिळालं लोकांचे फोन येतात का अहो काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे इथं अनेक फोन आहे पण जनतेला पण एकमेकाला येत असत मी मुलाचं कौतुक बोलत नाही त्यांनी जे मेन परिश्रम करतोय ते बघा आमचं नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो झपाट्या कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्या हो। बाकीच्या घ्या कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आणले किती मार्गी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले लोकांनी आज ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे तर कसा आहे योग्य माणसाने निवडून दिल्यास विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होता अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि समाधानाची पूर्ती पण आहे भविष्यात लक्षात ठेवा चुकून अन्य काही विचार करू नका विचार करू नका आता वैरच काग लावायचा प्रयत्न करतात का हो कोणाच्या कार्यक्रमाला चालला कोणाच्या म्हणजे अहो ना एकनाथ शिंदे गटाची तिथे आमचा निलेश उभा राहिला भारतीय जनता पक्षाने निधेश उभा राहिला ते खासदार बीजेपीचा आहे आमचं सरकार एक आहे तीन पक्षाचं एक सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे